सोलापूर शहर डॉल्बीमुक्त करण्यासाठी आता विद्यार्थीच सरसावले आहेत. विविध ठिकाणी एकत्रित येत सह्यांच्या मोहिमेद्वारे डॉल्बीमुक्त करण्याची मागणी करण्यात येत आहे.
सोलापूर शहर डॉल्बीमुक्त करण्यासाठी आता विद्यार्थीच सरसावले आहेत. शहरात विविध ठिकाणी विद्यार्थी मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन सह्यांच्या मोहिमेद्वारे डॉल्बी बंदीची मागणी करत आहेत. या मोहिमेला सोलापूरकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून नागरिक मोठ्या प्रमाणात सह्या करून विद्यार्थ्यांना पाठिंबा देत आहेत. या सह्यांचा लाखोंचा आकडा पूर्ण करून आता विद्यार्थ्यांकडून मुख्यमंत्री यांच्याकडे थेट डॉल्बी मुक्तीची मागणी केली जाणार आहे. शहरातील विविध जयंती उत्सवादरम्यान नागरिकांना कर्णकर्कश अशा डॉल्बींचा सामना करावा लागतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पुढाकार घेत शहर डॉल्बीमुक्त करण्याची चळवळ सुरू केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत डॉल्बी विरोधी जनजागृती केली. मोहिमेत सहभागी असलेल्या एका विद्यार्थिनीनं सांगितलं की डॉल्बीमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास असह्य झाला आहे. शालेय अभ्यास, रुग्णालयातील रुग्ण, लहान मुलं आणि वयोवृद्ध यांना प्रचंड यातना सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे आम्ही शहर डॉल्बीमुक्त व्हावं यासाठी रस्त्यावर उतरलो आहोत.
आम्ही शाळेत आमचा संस्कृतचा तास चालू होता, मोठ्या मोठ्याने डॉल्बीचा आवाज चालू होता. तर आम्हाला असं वाटतं, आम्ही खिडक्या जरी लावल्या ना त्या हादरतात. मग आम्हाला असं वाटतं की तुम्ही डॉल्बीचा आवाज, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही डॉल्बी पूर्णपणे बंदच करून टाका, तुम्ही डॉल्बीचा आवाज कमी ठेवा. तुम्ही तुमच्या एरियातल्या लोकांना घेऊन तुम्ही तुमच्या एरियात करा. जिथं शाळा आहे तिथं तिथली वातावरण जे असतं तुम्ही ते पूर्ण भंग करून टाकता, तो कमी ठेवा. आणि माझी सरकारला एकच विनंती आहे की डॉल्बी बंद करायची गरज पण नाही आहे, पण त्याचा आवाज कमी ठेवायला सांगणं हे गरजेचं आहे.
मी शाळेत होते, माझा पेपर चालू होता आणि पाठांतराचा पेपर होता, SSचा होता. पाठांतर भरपूर असते, आम्ही करून आलतो, पण आमच्या बाजूने इतका गोंधळ चालू होता, इतका गोंधळ चालू होता, आम्हाला अक्षरशः आम्ही काय पाठ केलं हे सुद्धा लक्षात नव्हतं. डॉल्बीमुळे अनेक त्रास होतात. आता मुलं नाचतात, काही काय डॉल्बीच्या समोर लगेच एवढ्या अंतरावर नाचतात, त्यांना काही त्रास होत नाही. असं वाटतं की काय होत नाही, होत नाही, पण घरी गेल्यावर त्यांना कान दुखत असतो, डॉक्टरांकडे गेलं कानाचा पडदा फाटतो, असे अनेक आजार उद्भवतात. कशामुळे? डॉल्बीमुळे.
डीजेमुळे आपल्याला किती त्रास होत आहे. डीजे वाजवा पण कमी प्रमाणात वाजवा ना. वृद्धांना किती त्रास होत आहे याचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? वृद्धांचा एकेकांचा तर ॲट अटॅक येते आहे. एवढा तुम्ही डेसिबल वाजवता, एवढं त्यांच्या हृदयाला एवढा त्रास होत आहे, कानाचे पडदे फाटत आहेत, याचा विचार केला आहे का? घरासमोरनं मिरवणूक जात असते, 100 डेसिबलच्या पुढे डॉल्बी वाजतच असते. तुम्ही मस्त आनंदात उत्साहात जाता हो, पण आम्हाला शाळकरी विद्यार्थ्यांना किती त्रास होत असेल. परीक्षा जवळ आले असतात, पाठांतर आम्ही कसं करायचं? तुम्हाला ह्याचा विचार तुम्ही कधी केला आहे का?
या चळवळीत पोलिसांनीही भावना व्यक्त करत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलिसांचा मिळालेला प्रतिसाद पाहता ही मोहीम पुढील काही दिवसातच मोठ्या स्वरूपात होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे.